नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजपासून आपण एक नवीन सिरीज चालू करतो आहे, ती आहे फर्टिलायझरची. त्या फर्टिलायझरच्या पहिल्या प्रोडक्ट आपण निवडलेला आहे ते आहे I C L कंपनीचं पॉलिसल्फेट. त्याला डायहायड्रेट पॉलिहायलाईट हे म्हटलं जातं. हे इम्पोर्टेड फ्रॉम you के म्हणजेच युनायटेड किंगडम इथून भारतामध्ये आयात केलेलं आहे. याच्यामध्ये चार घटक येतात. याला नॅ याला म्हटलं जातं फोर इन वन फर्टिलायझर म्हटलं जातं. हे नॅचरल मल्टी न्यूट्रिएंट प्रोव्हायडर आहे. याच्यात चार घटक येतात. ते पहिलं येतं ते पोटॅशियम ऑक्साईड साडेतेरा टक्के, दुसरं येतं ते सल्फर येतं साडे अठरा टक्के, तिसरं येतं मॅग्नेशियम ऑक्साईड साडेपाच टक्के येतं आणि चौथं येतं ते कॅल्शियम ऑक्साईड येतं साडेसोळा टक्के. हे पूर्ण खत जे आहे ह्या प्रत्येक क्रिस्टलमध्ये हे चारही घटक ह्याच्यात उपलब्ध असतात आणि हे एक नॅचरल आहे, नॅचरल खत आहे, माईनमधून काढलं जातं. हे यू केमधील बॉल्बी माइन्स म्हणून आहे, तिथून हे ह्याचं उत्खनन केलं जातं. हे समुद्रसपाटीपासून जवळपास बाराशे मीटर खोल यातून खनन केलं जातं आणि हे जेव्हा उत्खनन केलं जातं, हे उत्खननाच्या प्रोसेसमध्ये कुठेही केमिकल प्रोसेसचा वापर होत नाही. म्हणजे हे मशीनद्वारे आता तुम्ही पाहत असाल, काढलं मशीनद्वारे जे काढलं जातं किंवा त्याचं क्रशिंग केलं जातं, स्क्रीनिंग केलं असेल, सॉर्टिंग ग्रेडिंग केलं असेल किंवा पॅकिंग केलं जातं, याच्यामध्ये कुठंही केमिकलचा वापर होत नाही. आणि हे खत असं आहे की पिकाच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण रोल प्ले करतं. आता उदाहरणार्थ आपण सांगायचं झालं तर सल्फर सल्फर आता द्राक्षात सांगायचं झालं तर द्राक्षात त्याची गोडी वाढवते, रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. पोटॅश असेल तर पोटॅश वजन वाढवायला मदत करते, गुणवत्ता, रोगप्रतिकारशक्ती वाढवायला काम करतं. मॅग्नेशियम असेल पानाची रुंदी, जाडी किंवा काळोखी असेल हे वाढवण्यासाठी मदत करतं किंवा प्रकाश संश्लेषणाचा वेग वाढवतं. किंवा कॅल्शियम कॅल्शियम काय करतं तर पेशीभित्तिका मजबूत करतं आणि मण्यांना एक खुसखुशीतपणा किंवा क्रंचीनेस आणायला मदत करतं. आणि हे पिकाला उचलण्याजोग्याच्या फॉर्ममध्ये असतं, इझी अवेलेबल फॉर्ममध्ये असतं, त्यामुळे ह्याचा अपटेक चांगला होतो. आता जर आपण पुढं जाऊन जर पाहिलं, पॉलिसल्फेट हे सल्फेट फॉर्ममध्ये येतं. आता सल्फेट फॉर्ममधल्या मार्केटमध्ये बरीच खतं आहेत. समजा अमोनियम सल्फेट आहे. अमोनियम सल्फेट समजा आपण जमिनीत टाकलं तर अमोनियम सल्फेट जर ह्या तुम्ही चार्टवरती जर पाहिलं की पर्सेंटेज ऑफ सल्फर रिलीज असेल किंवा ते डेजमध्ये किती वापरलं जातं, तर अमोनियम सल्फेट सहा दिवसात रिलीज होतं आणि लीच आउट होऊन जातं. तसंच पोटॅशियम जे सल्फेट ऑफ पोटॅश आहे ते पण बारा दिवसात त्याचा रिलीज होतं आणि नंतर लीच आउट होऊन जातं. तर किया सेराईट हे पण एक खतच आहे जे नॅचरल माइन आहे, त्यातून त्यातून काढलं जातं आणि त्याला मॅग्नेशियम सल्फेट मोनोहायड्रेटपासून ते बनवलं जातं आणि ते पण बारा दिवसात त्याचं वापर होतो, बारा दिवसापर्यंत होतो आणि तिथून पुढे ते लीच आउट होऊन जातं. पण पॉलिसल्फेट हे जवळपास पन्नास दिवस काम करतं. त्याचे रिझल्ट रिझल्ट उत्कृष्ट आहेत आणि पिकाला जे स्ट्रेंथ आहे ते देण्याचे काम करतं. प्रोडक्ट खूप चांगला आहे. आपण बेसल डोसमध्ये याचा वापर करू शकतो. हे पंचवीस के जी आणि पन्नास के जी पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे आणि याच्यामुळं न्यूट्रिएंट लॉस कमी होतो. हे लो पी एच आहे, लो क्लोराईड्स आहे, त्याची साल्ट इंडेक्स कमी आहे, नॅचरल पी एच आहे याचा, त्यामुळं हे पिकास कोणताही बाधा करत नाही, जे दीर्घकाळ याला चांगला रिझल्ट देण्यासाठी काम करतं. I C एलनं खूप चांगलं प्रोडक्ट मार्केटला दिलेलं आहे आणि आपण आपल्या बेसल डोसमध्ये ऊस शेती असो, द्राक्ष शेती असो किंवा अन्य अन्य कोणतीही तुमची पिकं असतील याच्या बेसल डोसमध्ये किंवा बेड प्रिपरेशनमध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. रिझल्ट खूप छान आहेत, तुम्ही वापरून बघा. धन्यवाद.